मीटर लांबीच्या एका खोलीतील फरशीबंदासाठी 15 सेंटीमीटर गुणिले 12 सेंटीमीटर आकाराच्या 7500 टाईल्स लागतात. खोलीची रुंदी आहे. मग ही 15 मीटर लांबीच्या एका खोलीतील फरशीबंदीसाठी मग ती आयताकार असणार. त्याची लांबी दिली 15, मग रुंदी आपण एक्स मानू आणि आपल्याला त्याच्यात फरशी बसवायची. 15 सेंटीमीटर लांबी आहे आणि 12 सेंटीमीटर रुंदी आहे. मग तशा 7500 बसते त्या. मग आधी आपल्याला ह्या आयताचे क्षेत्रफळ काढायचे. आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. 15 गुणिले एक्स, पुढं आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. आपल्याला ह्याची लांबी दिली 15 आणि रुंदी दिली 12. 15 गुणिले 12. आपल्याला इथं मीटरमध्ये दिले आणि इथं सेमीमध्ये दिले. 1 मीटर म्हणजे 100 सेंटीमीटर. मग आता 15 मीटर म्हणजे 1500 सेंटीमीटर. आता एक आपल्याला ही गणित मांडून घ्यायचं. पण इथं 1500 गुणिले एक्स भागिले इथलं 15 गुणिले 12 बरोबर 7500. एक्सला एक्स ठेवायचं, बरोबर 7500ला 500. इकडेही गुणतंय तर इकडे भागणार आणि इकडेही भागते तर इकडेही गुणणार. इथले एक शून्य कटले, इथले एक शून्य कटले, इथले एक कटलं, इथले एक कटलं. 15 एक 15, 15 पाची 75, 15 पाची 75 गुणिले 12, 12 पंचे 60, हातचे आले 6, 12 साती 84, 6 90. इथं आलं सेमी. मग इथं आपल्याला मीटरमध्ये दिले, आता मीटरमध्ये करायचं. इथं लिहिले 1 मीटर बरोबर 100 सेंटीमीटर, म्हणून 900 भागिले 100 करायचं, 9 मीटर. तसं पर्याय क्रमांक 1 मध्ये म्हणून पर्याय क्रमांक 1.